नमस्कार. <clears throat> आज दिनांक 12/8/2024, वार सोमवार, K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. प्रथमतः श्रावणी सोमवारच्या मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो आणि बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये बोलत असताना मी एक सूचित करू इच्छितो की मी नगर जिल्ह्यामध्ये 3-4 तालुक्यामध्ये दौरे केले आणि त्या दौऱ्यातनं बऱ्याच ठिकाणी मला एक शेतकऱ्यातनं जागरूकता पाहायला भेटली आणि ती जागरूकता महाराष्ट्रामधल्या संपूर्ण डाळिंब उत्पादकांमध्ये असली पाहिजे असं मला वाटतं. कारण बऱ्याच ठिकाणी डाळिंबाच्या चोरीचं प्रमाण हे वाढलेलं आहे. बऱ्याच प्रमाणात चोऱ्या हे होत असताना आपण जर सावधानता ठेवली तर ती आपली चूक होणार नाही या भावनेतनं बऱ्याचशा गावामध्ये जागते रहोचा ग्रुप हा शेतकऱ्यांनी केलेला व्हॉट्सअप ग्रुप मला पाहायला भेटला. एक जरी गाडी गावातनं इकडली तिकडं गेली तरी त्या सूचित केलेल्या सूचना प्रत्येक ग्रुपवर दिलेल्या मला पाहायला भेटल्या. आणि जरी आपले पैसे बनत असेल तर डोळ्यात तेल घालून आपण रात्रीचे जागरण करत असताना एकट्याने एक बाग जरी आपण राखण करत असेल तर एक सर्वांची एक ताकद गावात आजूबाजूच्या कोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी मला पाहायला भेटली. आणि बऱ्याचशा अंशी आपण संकटमय अशा परिस्थितीमधून माल मार्केटमध्ये पोचवता किंवा जागेवरतीही माल आपण देत असताना जोपर्यंत आपल्या खिशात पैसे येत नाहीत तोपर्यंत अगदी भीतीचं वातावरण आपल्या मनामध्ये असतं. एक तर बाजारपेठेमध्ये गेल्यानंतर काय होईल, जागेवरती रेटची परिस्थिती काय होईल, तोपर्यंत माल चोरून जातोय का, आणि अशातच हे सगळं संकट आपल्यावरती जर येत असेल तर आपण सर्वांनी जागरूकता ठेवली पाहिजे. कारण बऱ्याच ठिकाणी डाळिंबाच्या चोऱ्या हे वाढलेल्या आहेत. पण मला त्या गावातली जी परिस्थिती वाटली त्या ग्रुपच्या माध्यमातून राहुरी तालुक्यामध्ये की ग्रुप जागते रहोचा ठेवल्यामुळं बऱ्याचशा प्रमाणात हालचाली ह्या आपल्याला टिपता येतात. एखादी गाडी जरी येईल तर तो गाडीचा नंबर कोण होता, कुणाचा होता ह्याच्यातनं हे पाहायला मिळालं तर मलाही आनंद वाटला की आपण जर जागते राहिलो नाही तर आपलं नुकसान होऊ शकतं. बऱ्यापैकी आपण त्या गोष्टी करतच असाल, परंतु आपल्या निदर्शनास आणून देतो की सगळीकडं भीतीचं वातावरण आहे. कारण याच्यापेक्षाही रेट वाढणार आहे. मागचे रेट होते त्याच्यापेक्षाही रेट वाढणार आहे. कारण आपण जे सांगितलं होतं 10 ऑगस्टच्या पुढं रेट वाढतील, आणि तशाच क्रिया ह्या चालू झालेल्या आहेत. आपण देताल त्या रेटमध्ये आपण फसलो हे आपल्याला जसे जसे पुढं दिवस जातील तसे हे आपल्याला आढळणार आहे. आणि म्हणून कालही आपल्या पुण्यामध्ये 219 रुपयाचा ॲव्हरेज ज्यावेळेस बसला, खरं तर हा ॲव्हरेज बसत असताना ज्या क्वालिटीचा माल जागेवरून 211 गेला तशा क्वालिटीचा मी आजपर्यंत माल न पाहिला असं मी म्हणतोय, तसा माल मार्केटमध्ये पाहायला भेटत नाही. आणि असेच माल जागेवरती सौदे कमी रेटमध्ये <clears throat> जर होत असतील तर आपण त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. परंतु माल विरळून विरळून माल काढले पाहिजेत, कारण रिजेक्शनच्या मालाचे सुद्धा रेट हे जर त्या तुलनेत जात असतील तर चांगल्या मालाचा रेट हा याच्यापेक्षाही जास्त जाऊ शकतो, हे आपल्याला नमूद मी करू शकतो. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की येणारा काळ हा आपल्यासाठी नक्कीच चांगला आहे, परंतु पुढच्या वर्षात आपल्यासाठी काय आहे हे आपल्याला माहीत नाही. कारण पुढच्या वर्षी बागा वाढलेल्या आहेत, लागवडी वाढलेल्या आहेत आणि यावर्षी पाऊसही बऱ्यापैकी चांगला झालेला आहे. यावर्षी दुष्काळ होता, पाणी कमी होतं, त्यामुळं 25-30% आपण बागा पकडल्या, 60-70% बागा पकडता आल्या नाहीत. 10 एकरावाल्यांनी 4 एकरच पकडला पाण्याच्या अभावी. आणि म्हणून या सर्व गोष्टीमध्ये आपण जरा थोडासा विचार करा. जाग्यावर देत असताना खूप काळजी घ्या, कारण तेल्यानी बागा भरपूर उद्ध्वस्त झालेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपण काळजी घेणं गरजेचं आहे. आणि मी नेहमी सांगतोय की पुण्यामध्ये जो रेट निघतोय तो महाराष्ट्रात कुठंच निघत नाही. आणि म्हणून माझ्या Nashik मधल्याही काही शेतकऱ्यांनी आज अनुभव बोलून दाखवले. परंतु मीडियम माल असेल, जर हलका असेल तर ही तिन्ही मार्केट आपल्याला चांगली चालणार आहेत. आता पुण्याकडं <clears throat> एकच अडचण होती की गाड्या खाली होत नव्हत्या दरवर्षी, पण यावर्षी सगळीकडेच माल कमी आहे. गाडी आल्याबरोबर ही पुण्यालाही खाली होते आणि आपण मार्केट वाढवल्यामुळं बराचसा माल हा साधारणतः तेवढ्याच तुलनेत किंवा त्याच्यापेक्षाही जास्त माल हा इतरत्र आपण Nashik आणि Indapur ला डायव्हर्ट केल्यामुळं पुण्याची आत्ताची परिस्थिती सगळ्याच मार्केटला आवक कमीच आहे, परंतु आत्ता गाडी आली तर लगेच खाली होती, त्यामुळं लवकर फक्त आली पाहिजे. आणि सकाळी 5 वाजता आपण निलाव घेतोय, त्यामुळे किरकोळ ग्राहकांचा सुद्धा आपल्याला त्याचा बेनिफिट मिळतोय. आणि ह्या सर्व गोष्टीची मी यासाठीच काळजी घेतोय की इतर महाराष्ट्रात कुठंच मार्केट एवढ्या लवकर चालू होत नसतात, हे शहर आहे, त्याच्यामुळे थोडंसं माल लवकर आणा आणि चांगले माल पुण्याकडेच जर आले तर पुण्यामधून जो पैसा बनेल तो इतर मार्केटमधून बनणार नाही, ही मी आवर्जून आपल्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. ज्या शेतकऱ्यांसाठी अडचणीच्या काही गोष्टी असतात त्यांना पेमेंटच्या, तर त्या पेमेंटसुद्धा आपण Indapur ला रोख स्वरूपात छोटे छोटे शेतकरी मोटरसायकलवर माल घेऊन येतात, जवळचे आजूबाजूचे शेतकरी तालुक्यातले येतात, त्यांच्यासाठी आपण काही रकमा रोख स्वरूपात तिथं सुद्धा चालू ठेवलेल्या आहेत. कारण त्या अडचणी पाहता थोडी रक्कम असते, 2 कॅरेट, 4 कॅरेट, 10 कॅरेट, त्यावेळेस ऑनलाईनचा अडचणीचा भाग त्यांना ठरतो. बँकेमध्ये जाऊन मजुरांना पैसे द्यायला लागतात. हे मी परवाही नमूद केलं, आजही नमूद माझ्या इंदापूरच्या लोकांसाठी करतो. Nashik तर आपण ऑनलाईनच पेमेंट आहे आणि पुणेही ऑनलाईन पेमेंट आहे. तर ह्या सर्वच गोष्टीचा आपण शेतकऱ्यांचा नक्कीच विचार करून काही बदल घडवलेले आहेत आणि डिजिटल मार्केट किंवा ह्या सर्वच सुविधा आपण Nashik मध्ये सुद्धा ग्रेडिंग मशीन किंवा इतरत्र सगळ्या पुण्यासारख्या सुविधा या Nashik ला पण दिल्यामुळं Nashik ला सुद्धा आज उच्चांकी आवक आपल्याकडं नेहमीच राहते. आणि म्हणून वेळोवेळी मला आता ह्याच्यामध्ये एकच सांगायचे, फक्त रेट वाढते राहणार आहेत, घटणार नाहीत, बांगलादेशचा इफेक्ट होणार नाही. ह्या सर्व गोष्टी वारंवार आपल्या मनात येत असतील तर खुडून काढा. रेट आज जो मिळाला तो कदाचित उद्या परवा अजून वाढता वाढता राहील. त्यामुळे आज 80-85 रुपयाची गोटी जर पाहिली तर ही रिजेक्शनमध्ये 30-35 रुपये सुद्धा घेत नाही असे शेतकऱ्यांनी मला बोलून दाखवले. शेतकऱ्यांचे अनुभवही मी तुमच्यापर्यंत देत असतो. वेगवेगळ्या तालुक्यातनं जेव्हा शेतकरी फोनवर संवाद साधत असतो, जिल्ह्यातनं साधत असतो, त्याचे सुद्धा मुलाखती मी तुमच्या ऐकण्यासाठी मी पाठवत असतो. हा तुमचा अनुभव तुमच्यासाठी शेतकऱ्यांचा हा ऐकणं खूप गरजेचं आहे, कारण आपण कुठंतरी पुस्तकात हे पाहायला भेटणार नाही. IQ माहितीवरती अनेक आपण घडामोडी टिपतो आणि त्या सातत्यानं K. D. Choudhary उद्योग समूहाच्या लक्षात आपण आणून देताना त्यात आपण वेळोवेळी सुधारणा करून आपल्याला चांगली बाजारपेठ ही नक्कीच ही आपल्यासाठी करत असताना आपल्याला फायदा होतो. तर या सर्वच गोष्टी मी शेतकरी बांधवांना एकच सांगेल की आता गडबडून जायचं नाही. हे वर्ष आपल्याला दिवाळीपर्यंत तरी नक्कीच चांगलं दिसतंय. दिवाळीनंतरचा काळ हा आपल्याला मी जसं जसं एक एक दोन दोन महिने पुढे येतील तसा नक्कीच सांगू शकतो. पण इथून पुढे आता 12 महिने मार्केटच चालू राहतील एवढी लागवडी झालेल्या आहेत, हेही आपण लक्षात घेता 12 महिने मार्केट Nashik आणि इंदापूर सुद्धा आपण चालू ठेवू शकतो. आणि येणारा हा भविष्यकाळ जाग्यावरती देत असताना जर चांगला माल असेल तर नक्कीच द्या, चांगला रेट असेल तर नक्कीच द्या, परंतु कमी रेट देत असाल तर मार्केटला मोकळं या, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.